नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique study चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत RRB NTPC under ग्रॅज्युएटसाठी काही महत्त्वपूर्ण जनरल सायन्सचे क्वेश्चन. व्हिडिओ सुरुवात करण्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर रोज बघावयास मिळतील. चला तर मग सुरुवात करूया पहिल्या प्रश्नाने. प्रश्न क्रमांक पहिला, पेशीचा पॉवर हाऊस कोणता भाग आहे? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, मायटोकॉन्ड्रिया हा पॉवर हाऊस आहे. प्रश्न क्रमांक 2 बघूयात. विजेच्या बल्बमध्ये फिलामेंट कोणत्या धातूपासून बनवलेले असतात? तर विजेच्या बल्बमध्ये टंगस्टन या धातूपासून फिलामेंट बनवलेले असतात. प्रश्न क्रमांक 3 बघूयात. डेंग्यू हा रोग कोणत्या कारणामुळे होतो? तर डेंग्यू हा रोग विषाणू या कारणामुळे होतो. तुम्हाला जर प्रश्नाचे उत्तर येत असतील तर कमेंटमध्ये देत चला विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक चौथा बघूयात. ध्वनीचा वेग सर्वाधिक कोणत्या माध्यमात असतो? तर ध्वनीचा वेग हा पोलाद या माध्यमात सर्वाधिक जास्त असतो. प्रश्न क्रमांक 5, विद्युत प्रवाहाची SI unit कोणती आहे? तर विद्युत प्रवाहाची SI unit हे अँपियर आहे. प्रश्न क्रमांक 6, मानवी शरीरात रक्त शुद्ध करणारा अवयव कोणता आहे? तर मानवी शरीरात रक्त शुद्ध करणारा अवयव हा मूत्रपिंड आहे. प्रश्न क्रमांक 7 बघूयात. फळे पिकवण्यासाठी कोणता वायू वापरला जातो? तर फळे पिकवण्यासाठी हा मित्रांनो इथिलीन या वायूचा उपयोग करतात. NTPCच्या दृष्टिकोनातून हे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघायचा आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक 8 बघूयात. स्वेच्छेने होणाऱ्या हालचालीवर नियंत्रण कोणत्या मेंदूच्या भागाकडे असते? तर स्वेच्छेने होणाऱ्या हालचालीवर नियंत्रण हा सेरेब्रुम या मेंदूच्या भागाकडे असते. प्रश्न क्रमांक 9 बघूयात. सूर्यप्रकाशामुळे त्वचेचे कोणते जीवनसत्व तयार होते? तर सूर्यप्रकाशामुळे हे व्हिटॅमिन डी चे जीवनसत्व तयार होते. प्रश्न क्रमांक 10 बघूयात. बायोगॅसचा मुख्य घटक कोणता आहे? तर बायोगॅसचा मुख्य घटक हा मिथेन हा आहे. चला तर मग प्रश्न 11वा बघूयात. मानवी पेशीमध्ये जनुक कुठे असते? तर मानवी पेशीमध्ये जनुक हे केंद्रक या ठिकाणी असते. प्रश्न क्रमांक 12 बघूयात. जडत्वाचा नियम कोणत्या शास्त्रज्ञांनी सांगितला? तर जडत्वाचा नियम हा न्यूटन यांनी सांगितला होता. प्रश्न क्रमांक 13 बघूयात. तटस्थ द्रवणाचा pH मान किती असतो? तर साधारणतः तटस्थ द्रवणाचा pH मान हा 7 इतका असतो. प्रश्न क्रमांक 14 बघूयात. जवळ दिसणाऱ्या दोषासाठी कोणता लेन्स वापरला जातो? तर मित्रांनो जवळ दिसणाऱ्या दोषासाठी हा अवतल लेन्स वापरला जातो आणि दूर दूर दिसणाऱ्या दोषासाठी हा उत्तल लेन्स, कॉन्व्हेक्स लेन्स वापरला जातो.
तर प्रश्न 15 बघूयात. लाल ग्रह म्हणून कोणत्या ग्रहाला ओळखले जाते? तर लाल ग्रह म्हणून हे मंगळ ग्रहाला ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 16 बघूयात. स्वयंपाकाच्या मिठाचे रासायनिक सूत्र काय आहे? तर स्वयंपाकाच्या मिठाचे रासायनिक सूत्र हे NaCl हे आहे. प्रश्न क्रमांक 17 बघूयात. लहान आतड्यात कोणते रचनात्मक केस असतात ज्यामुळे अन्न शोषण होते? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो व्हिली. प्रश्न क्रमांक 18 बघूयात. प्रवेगाचे एक्सेलरेशन एकक कोणते आहे? तर प्रवेगाचे एक्सेलरेशन एकक हे मीटर पर सेकंद स्क्वेअर हे आहे. प्रश्न क्रमांक 19, पाण्याचा विद्युत अपघटन केल्यावर कोणता वायू सर्वाधिक प्रमाणात मिळतो? तर पाण्याचे विद्युत अपघटन केल्यावर सर्वाधिक वायू हा हायड्रोजन मिळतो. प्रश्न क्रमांक 20 बघूयात. शरीरातील सर्वात मोठा अवयव कोणता आहे? तर सर्वांना माहिती असायला हवं, शरीरातील सर्वात मोठा अवयव हा त्वचा आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक 21, शरीरातील रक्तगट ब्लड ग्रुप म्हणजेच कोणी शोधून काढला? लँडस्टायनर या शास्त्रज्ञांनी शरीरातील रक्तगट शोधून काढला. तर रक्ताचा लाल रंग कशामुळे होतो हा प्रश्न विचारलेला आहे मित्रांनो. तर रक्ताचा लाल रंग हा हिमोग्लोबिन यांच्यामुळे आपल्या रक्ताला लाल रंग येतो. प्रश्न क्रमांक 23 बघूयात. लोह गंजण्यासाठी कोणत्या दोन घटकांची आवश्यकता असते? पाणी व ऑक्सिजन या दोन घटकांची लोह गंजण्यासाठी आवश्यकता असते. प्रश्न क्रमांक 24 बघूयात. प्रकाशाच्या वेगाचे मूल्य किती आहे? तर प्रकाशाच्या वेगाचे मूल्य हे 3 × 10 10 8 मीटर पर स्क्वेअर एवढे आहे. प्रश्न क्रमांक 25, व्हिटॅमिन सीची कमतरता झाल्यास कोणता रोग होतो? तर व्हिटॅमिन सीची कमतरता झाल्यास मित्रांनो स्कर्वी हा रोग होतो. प्रश्न क्रमांक 26 बघूयात. पचन रसामध्ये पेप्सिन हा एन्झाईम कुठे आढळतो? तर पोटामध्ये हा एन्झाईम आढळतो. प्रश्न क्रमांक 27 बघूयात. गुरुत्वाकर्षणाचा त्वरण पृथ्वीवर किती असतो? म्हणजेच gravity, acceleration due to gravity किती असते हे विचारलेलं आहे मित्रांनो. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक सॉरी ऑप्शन क्रमांक बी 9.8 metre per second square एवढं असते. प्रश्न क्रमांक 28 बघूयात. बलाचे SI unit काय आहे? तर बलाचे SI unit हे न्यूटन आहे. प्रश्न क्रमांक 29, हरितगृह वायूमध्ये प्रमुख वायू कोणता आहे? तर हरितगृह वायूमध्ये हा CO2 वायू आहे. मित्रांनो, मी स्पीडमध्ये व्हिडिओ घेत आहे कारण तुमचंही रिव्हिजन होईल यासाठी थोडं स्पीडमध्ये व्हिडिओ बनवत आहे.
प्रश्न क्रमांक 30, श्वास सोडताना आपण कोणता वायू बाहेर टाकतो? तर याचं सर्वांनी उत्तर मित्रांनो कमेंटमध्ये द्यायचं आहे. हा प्रश्न तुम्हाला होमवर्कसाठी दिलेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.